दहा तारीख आणि उद्या अकरा नऊ दोन हजार चोवीस उद्या गौरीपूजन आणि मी आज दहा तारखेलाच हे गौरीपूजनसाठी लागणारे फुले घेण्यासाठी मी जंगलामध्ये आलेला आहे. उद्या गौरीपूजन करणार आणि बारा तारखेला ह्या गौरीपूजन करून त्याचे विसर्जन करणार आहेत. हे बघा मित्रांनो, हे गौरीपूजनसाठी लागणारे फुलं, याला इंदई म्हणतात. आज मला हे भरपूर फुलं भेटलेले आहेत आणि उद्या आम्ही गौरीपूजन करणार आणि परवा याचे विसर्जन करणार.
फोटो पाडणार आहे
फोटो पड सध्यावर.
बाहेर पडला तर मग सुपात आरती ठेव ना, त्यातच गौर हो मग.
तेच ना, तर ते सूप कोठा ना गौर कोठा.
तर ते इकडे ठेवेल.
तर आता मी पे चांगला फोटो पाडा हा. घेताना कोणा चांगला फोटो पाडायचा आता ते तशी आहे चांगला.
हा काढ चांगला. हा हा काढला फोटो,
हम्म पडला.
व्हिडिओ काढला बस.
फोटोमध्ये पण.
बस असं. या. गौर चालवत चालवत इथपर्यंत आलेलं आहे. बघा कसे टिचके मारते, कसे गौर चालत चालत जाते. त्याच्यानंतर पुढे दाखवतोय तुम्हाला कशी गौरचं आगमन झालेलं आहे घरी. हे बघा, इकडे थोडी गंगा गौरीने थोडे चालायला आलसे केले, त्याच्यामुळे इकडे त्यांचे अंगोठे बसलेच नाही. तरी पण दाखवतोय तुम्हाला, पूर्ण घराला फिरलेले आहे. टाइम पण झालेला असेल बहुतेक. हे बघा, अजून काम चालू आहे. रात्रीचे आठ वाजलेले आहेत.
आणि गौराई देवीचे इथं स्थापना झालेली आहे. हे बघा, हा दिवा आहे, हे इंदईचे फुलं आहेत. अशा पद्धतीने गौरीपूजन केलेले आहे. उद्या बारा तारीख आहे, बारा तारखेला याचं विसर्जन करणार. आज अकरा तारखेला हे गौरीपूजन होतं. अजून तरी हे गौरीपूजनचं काम चालतच आहे. माझे अर्धांगिनी हे बघा कसे पाव चालवते आहे.
आता एकदा
अ, काय चुंबल असं करतेस काय? असंच घ्या.
असंच घ्या दोघं जण. विसर्जन चांगला का बोलता घेऊन जाऊन अजून रात्री बारा वाजता करावं लागेल.
इकडे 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 तसा बरा होता ना.
धमाका आरती पण येतात सांगू धवा. हा हो ते आरती हो धवा असंच.
यायला फार मेल केला.
बस बस. अरे तिकडे काय मूर्ती होई बिजी. अरे बसला ते बुडा लागलं.
अरे का बुडला आहे का?